नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर आज झालेला आहे आणि या परीक्षेमधील आपण पॉलिटी जो सेक्शन आहे तो इथं आपण कव्हर करणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही आता पेपर दिलेला आहे आणि निश्चितच तुम्हाला चांगले मार्क्स पण येतील. त्यानंतर पुढची जी परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा आहे. या मुख्य परीक्षेसाठी आणि पहिली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आधारित अशी ही परीक्षा असणार आहे. यासाठी तुमची रायटिंग प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. त्यासाठी तुमचे मेन्सचे सब्जेक्ट विषय कव्हर होणं सुद्धा गरजेचं आहे. तर यासाठी आपण लक्षवेध अशी डेडिकेटेड अशी बॅच लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये paper one two three four cover केले जातील, एस ए सुद्धा असेल, त्यामध्ये पी डी एफ नोट्स असतील, डेली या ठिकाणी लेक्चर्स, त्याचबरोबर लाईव्ह रायटिंग प्रॅक्टिससुद्धा असणार आहे. अशी डेडिकेटेड अशी ही जी एसची बॅच आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सोशोलॉजी हा ऑप्शनल विषय अवेलेबल आहे. सोशोलॉजीमध्ये इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम दोन्हीही भाषेमध्ये ही बॅच ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर मिळणार आहे. तर ते ॲप, त्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करा. तर क्वेश्चन घेऊ आपण. पॉलिटीचा क्वेश्चन आहे, सेवन्टी वन नंबरचा क्वेश्चन आहे. यामधील खालील विधाने ओळखा. आता खालील विधाने ओळखा आणि यामधील <clears throat> खालील विधाने ओळखा. योग्य विधान कोणतं आहे? तर कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली. बरोबर आहे, कॅबिनेट मिशन एकोणीसशे सेहेचाळीस आणि या कॅबिनेट मिशननुसारच काय आहे, आपलं संविधान तयार करण्यात आलं, संविधान सभा तयार करण्यात आली. आणि या संविधान सभेमध्ये या ठिकाणी कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेचा विचार नाकारला. बरोबर आहे. यामध्ये की जिना यांनी जो द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत आहे या अंतर्गत दोन संविधान सभा असाव्या अशी शिफारस केली होती किंवा त्यांची डिमांड होती, परंतु ती डिमांड या ठिकाणी क्रिप्स असू द्या नाही तर कॅबिनेट ह्या दोघांनाही अमान्य केली. इव्हन या ठिकाणी मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता नाही, त्या ठिकाणी हे नाही. त्यामुळं फक्त दोन जे आहे अ आणि ब बरोबर आहे. तर उत्तर काय येणार आहे, अ आणि ब, फक्त एक नंबरचं उत्तर येणार आहे. त्यानंतर सेवन्टी टू, त्यामध्ये सेवन्टी टू जो आहे आधुनिक संविधानवाद, ओके, आधुनिक संविधानवाद, त्यामध्ये मॉडर्न कन्स या ठिकाणी मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम वॉज स्टार्टेड. तर आता हे जर म्हटलं तर या ठिकाणी आपण डायरेक्ट उत्तर अमेरिका देऊ शकतो. यामध्ये अमेरिका आणि इंग्लंडमध्ये संदिग्धता आहे, परंतु अमेरिका हे जे आहे तो ओल्डेस्ट रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे. त्यामुळं या ठिकाणी काय आहे की आपण डायरेक्ट किंवा मॅग्ना कार्टा त्याला सुद्धा संदर्भ आहे, तर या ठिकाणी की परंतु उत्तर आहे अमेरिकाच असणार आहे. ओके, त्यानंतर सेवन्टी थ्री, आता यामध्ये सेवन्टी थ्री आपलं इलेक्शन झालं होतं. इव्हन आपण या ठिकाणी आपल्या बॅचमध्ये सुद्धा हे सगळं विषय जो आहे तो कव्हर केलेला आहे. ठीक आहे, कारण राष्ट्रपती उपराष्ट्रपतीची उपराष्ट्रपतीची निवडणूक होती तर डेफिनेटली आपला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती महत्त्वाचेच होते. तर यामध्ये जी व्यक्ती सेवन्टी थ्री सेवन्टी थ्री काय आहे, यामध्ये जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करीत असेल अथवा जिने असे पद धारण केलेले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदीचा आधार राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेर निवडणुकीस ती पात्र असेल. म्हणजे या ठिकाणी एक राष्ट्रपतीचा कार्यकाळ पाच वर्षाचा आहे, परंतु पाच वर्ष संपल्यानंतर तो कितीही वेळा काय आहे फेरनिवडणूक होऊ शकते, हे बरोबर आहे. आणि कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य नाही, त्या ठिकाणी काय आहे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असावा या ठिकाणी ह्या राष्ट्रपतीच्या बाबतीत. उपराष्ट्रपतीच्या बाबतीत काय आहे राज्यसभा, त्यामुळे बी स्टेटमेंट चुकीचं आहे, फक्त ए जे आहे हे बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट सेव्हन्टी फोर, ठीक आहे. आता सेव्हन्टी फोर जे आहे हे घटना दुरुस्तीच्या बाबतीमध्ये आहे, ठीक आहे. यामध्ये की आपल्याला प्रश्न विचारलेला आहे खालीपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये, ओके, तर या ठिकाणी कोणते आहे तर त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती आहे. आता महानगर म्हटलं, ग्राम सभेच्या बाबतीमध्ये जर म्हटलं त्र्याहत्तर आणि महानगर म्हटलं तर या ठिकाणी काय येणार आहे चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती या महानगरच्या बाबतीमध्ये आहे. त्यानंतर सेव्हन्टी फाईव्ह, आता सेव्हन्टी फाईव्ह जो आहे तो या ठिकाणी सेव्हन्टी फाईव्ह नंबरचा जो क्वेश्चन आहे तर भारतीय घटना समिती, भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्या आणि त्यांचे अध्यक्ष यांच्या अयोग्य जोड्या ओळखा. चुकीचं काय आहे? पहिलं सुकाणू समिती स्टँडिंग, त्याला या ठिकाणी स्टेअरिंग कमिटी म्हणतात, राजेंद्र प्रसाद बरोबर आहे. सल्लागार समिती हे पण वल्लभभाई पटेल होते. आणि केंद्रीय अधिकार समिती जवाहरलाल नेहरू यांच्याकडे होती. आणि मूलभूत हक्क उपसमिती जे बी कृपलानी. म्हणजे या ठिकाणी क आणि ड अयोग्य आहे. आता क आणि ड आणि आपल्याला अयोग्य विचारलेलं आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे तीन, क आणि ड. त्यानंतर शहात्तर, यामध्ये शहात्तर नंबरचा क्वेश्चन जो आहे तर खालीपैकी योग्य विधान निवडा, कोणतं योग्य आहे, ठीक आहे. आता यामध्ये आपल्याला उपराष्ट्रपतीची निवडणूक होती या कारणानं डेफिनेटलीच काय होतं की आपल्याला माहीत होतं की हा प्रश्न येऊ शकतो, प्रोबॅबिलिटी होती. त्यामध्ये उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद धारण करील त्या दिनांकापासून पाच वर्षाचा कालावधी त्याचा निश्चित केला जातो, बरोबर आहे. त्यानंतर उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबंधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शक देतो, बरोबर आहे. उपराष्ट्रपती राष्ट्रपतीला, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला, हे सुद्धा बरोबर आहे. तिसरं, लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने नाही, तर हे चुकीचं आहे. आता तर या ठिकाणी राज्यसभेच्या बहुमताने आणि लोकसभेच्या फक्त संमतीने, त्या ठिकाणी इथं लोकसभेच्या संमतीनं जर प्रस्ताव आणला तर त्यांना या ठिकाणी त्यांच्या पदावरून रिमूव्ह करता येतं, रिमूव्हल प्रोसिजर ज्याला आपण म्हणतो. तर हे क बरोबर चुकीचं आहे, अ आणि ब बरोबर आहे. तर इथं अ आणि ब, ठीक आहे, अ आणि ब म्हणजे उत्तर काय येणार आहे चार, ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर सत्याहत्तर, तर या ठिकाणी अँग्लो इंडियन समुदायाच्या बाबतीत, अँग्लो इंडियन समुदायाच्या बाबतीत काय आहे यामध्ये की एकशे four one hundred and fourth amendment करण्यात आली आणि या अमेंडमेंटच्या अंतर्गत अँग्लो इंडियन जे होते त्यांना या ठिकाणी एक्सटेन्शन देण्यात आलं नाही, दहा दहा वर्षाचं एस सी एस टीला एक्सटेन्शन देण्यात आलं. तर त्यामध्ये या ठिकाणी अँग्लो इंडियन समुदायासाठी तरतुदीपैकी खालीपैकी अयोग्य विधान ओळखा. ओके, आता अयोग्य विधान ओळखा असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता यामध्ये हे जे तीनशे पस्तीस आहे राज्यांच्या विधानसभामध्ये अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्व नाही, त्या ठिकाणी तीनशे पस्तीस काय आहे, S C and S T, Anglo Indian नाही. ठीक आहे, त्यानंतर यामध्ये सेकंड अँग्लो इंडियन समाजाच्या लाभाकरता एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय वर्षात शिक्षणाबाबत दिली गेली होती अशी अनुदाने असतील तर तीच अनुदाने संविधानाच्या प्रारंभानंतर पहिल्या तीन वित्तीय वर्षात संघराज्य व प्रत्येक राज्य यांच्याकडून दिली जातील, हे स्टेटमेंट बरोबर आहे. त्यानंतर दर तीन वर्षाच्या अनुवर्ती कालावधीत लगतपूर्व तीन वर्षाच्या कालावधीत अनुदानापेक्षा ती दहा टक्क्याने कमी असू शकतात. तर हे दोन्हीही स्टेटमेंट बरोबर आहे. तर अयोग्य काय आहे, फक्त एक जे आहे हे अयोग्य आहे फर्स्ट. त्यानंतर अठ्याहत्तर नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपल्याला या ठिकाणी ऑलरेडी हा खूप सिंपल क्वेश्चन आहे, त्यांनी विचारलेला आहे. खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग एक मधील कलम एक ते चार, आता एक ते चार म्हटलं की काय येणार आहे त्या ठिकाणी संघराज्य व त्याची राज्यक्षेत्र आहे. मूलभूत अधिकार विषय काय आहे त्या ठिकाणी पार्ट तीन आहे न्यायविषयक या ठिकाणी किंवा मूलभूत हक्काविषयीचा आहे. नंतर कर्तव्यविषयी काय येणार आहे, चार ए येणार आहे. त्यामुळं फक्त ए जे आहे ते भाग एकच्या बाबतीमध्ये आहे, फक्त ए उत्तर येणार आहे. त्यानंतर यामध्ये हे भारताच्या राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर तीनशे एकाहत्तरच्या उप अनुच्छेदात विशेष दर्जा नसलेली राज्ये नसलेली विचारलेलं आहे. आता यामध्ये नागालँड, आसाम आहे, मणिपूर, सिक्कीम हे सुद्धा आहे, त्यानंतर मिझोराम, नागालँड आहे आणि त्रिपुरा, झारखंड हे येत नाही. तर उत्तर काय आहे या ठिकाणी, उत्तर येणार आहे चार. ओके, तर हे यामध्ये सहभागी नाही, उत्तर चार येईल. त्यानंतर ऐंशी नंबरचा जो क्वेश्चन आहे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की ह्याच्यामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिला लोक अदालत पहिली लोक अदालत जी आहे ते या ठिकाणी कुठं तयार करण्यात आली, तर यामध्ये चौदा मार्च एकोणीसशे ब्याऐंशी चौदा मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला यामध्ये गुजरातमध्ये ही पहिली लोक अदालत तयार करण्यात आली, पहिली लोक अदालत. ठीक आहे, आता यामध्ये पुढे आहे पट्टाभी सीतारामय्या. ओके, बी पट्टाभी सीतारामय्या खालीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्ष होते, अध्यक्ष होते विचारलेलं आहे. तर यामध्ये हे एक आहे सभागृह समिती आणि दुसरं होते ते मुख्य आयुक्तांच्या प्रांतविषयक समिती. नागरिकत्व आणि हे जे आहे ते या ठिकाणी ही वरदाचारी जे होते ते या ठिकाणी ह्याचे अध्यक्ष होते. त्यामुळं एक आणि दोन हे जे आहेत हे दोन स्टेटमेंट किंवा दोन ह्याचे अध्यक्ष होते, म्हणजेच फक्त अ आणि ब असणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर तर पॉलिटीचे जे क्वेश्चन आहेत काही क्वेश्चन निश्चितच या ठिकाणी स्ट्रेट फॉरवर्ड आहे. ठीक आहे, तर त्यानंतर यामध्ये आपल्याला भारतात national for protection of okay national for protection of या ठिकाणी प्रश्न आहे National Commission for Protection of Child Rights ची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आता कायदा बघितलं तर एकोणीसशे पाचचा कायदा आहे, परंतु एक्झॅक्ट या ठिकाणी अंमलबजावणी आहे कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलं हे या ठिकाणी दोन हजार सात मध्ये, म्हणजे दोन हजार सात ह्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट, लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठी प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन फॉर या ठिकाणी सेक्शुअल ऑफेन्स ज्याला आपण पोक्सो असं म्हणतो, हा कायदा कोणत्या वर्षी या ठिकाणी लागू करण्यात आला? लागू करण्यात आला दोन हजार बाराचा हा पोक्सो आहे, कारण मधल्या काळामध्ये खूप असे प्रकरण किंवा न्यूज या ठिकाणी होते या संदर्भात, त्यामुळं करंट बेस्ड क्वेश्चन. त्यानंतर आपल्याला प्रश्न आहे महिला आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, कारण नेहमी फोकसमध्ये आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची भारत स्थापना भारतात कधी झाली? आता हा प्रश्न पी वाय क्यू अनेक वेळा विचारलेला आहे. ठीक आहे, उत्तर तीन असणार आहे. त्यानंतर पंच्याऐंशी नंबरचा जो क्वेश्चन आहे यामध्ये आपल्याला खालीलपैकी खालीलपैकी कोणती कार्ये सव्वीस चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान सभेत करण्यात आले? ठीक आहे, आता यामध्ये पहिलं राष्ट्रध्वजाचा स्वीकार नाही, तर या ठिकाणी हे जे आहे हे बावीस जुलै बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, ओके बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसचा आपण काय केलेला आहे, राष्ट्रध्वज स्वीकारला होता, त्यामुळे एक नाही. दुसरं या ठिकाणी राष्ट्रगीताचा स्वीकार केला होता, बरोबर आहे, राष्ट्रगान या ठिकाणी होतं. त्याचबरोबर पंत आपल्या देशाचे राष्ट्रपती, प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली, म्हणजे ब क आणि ड जे आहे याचं उत्तर असणार आहे ब क आणि ड. त्यानंतर अशा प्रकारे हे क्वेश्चन नंबर शहाऐंशी पर्यंत हे जे सर्व जे क्वेश्चन आहेत हे कशाचे होते, या ठिकाणी पॉलिटीचे होते. ठीक आहे, तर पंच्याऐंशी पर्यंत तर पेपर आपण दिलेला आहे. पेपर जो आहे तो मॉडरेट आहे, एवढाही सोपा नव्हता. ठीक आहे, त्यामध्ये आता तुम्ही मेन्सला तयारी लागणार आहात तर त्यासाठी डेडिकेटेड असे लक्षवेध बॅच आपण लॉन्च केलेले आहे. त्याचबरोबर सोशिओलॉजी ऑप्शनलची बॅचसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तर निश्चित त्याचे सोशिओलॉजीचे सुद्धा लेक्चर पहा तुम्ही आणि या ठिकाणी या बॅचचे सुद्धा डेमो लेक्चर्स अवेलेबल आहेत. ठीक आहे, thank you, all the best, Jai Hind.